shouryaranragininews साठी तानाजी लामखेडे, अहिल्यानगर उपसंपादक. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार शीतलताई चव्हाण यांनी आज भव्य जनसमुदायाच्या उपस्थितीत कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे, युवा नेते माननीय श्री विवेक भैया कोल्हे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री पराग संधान यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. श्री राजेंद्र सोनवणे, श्री रवींद्र पाठक, श्री दिलीप दारुणकर आदींनी या प्रवेशासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या प्रसंगी मुख्य पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, अहिल्यानगर उपसंपादक.